नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात कधीच झाली, सहा वाजेपासून तुम्हाला दाखवते. मी उठलेले पावणे सहाला, आंघोळ वगैरे झाली, सहा वाजता पाणी आलं. मग पाणी भरताना मग इकडे तिकडे काही मी तुम्हाला दाखवलं नाही. यशला ॲपल कापून दिलं आणि कोरडई वगैरे भिजत टाकून ठेवली. दिदीलाच कोरडईची भाजी द्यायची. आणि आता झाडांना वगैरे पाणी घालून झालं आणि चहा घ्यायला आलेत. तर दाखवते तुम्हाला काही काही कामं झाली. हे बघा, यश ना असं लिंबू आणि अद्रक घासून, म्हणजे गरम पाण्यामध्ये अद्रक टाकते मी घासून आणि वरतून लिंबू आणि थोडंसं मध. हे बघा, हे गावचं मध आहे, आजीने दिलेलं आहे त्याला. दूध गरम करून झाले, चहा होते. आज थोडा साखरेचा चहा घेतला आहे. बघा, पीठ वगैरे भिजून झाले, कोरडई भिजत टाकली आणि यासाठी आहे राजमा. तर एवढे सगळी कामं झाली आणि आता आज थोडीशी साखर घालून मी चहा बनवला आहे, कारण आज आहे उपवास सोमवार. थोडंसं म्हटलं सकाळी जरासा थोडा गोड चहा घ्या. गोड म्हणजे खूप गोड नाही, फक्त नावाला साखर आहे. चहा घेते ताई ना, चला या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि तुम्हा सर्व ताईंना शुभ सकाळ. साडेसहा वाजले, हळूहळू बोलते का तिकडे झोपलेले. आणि सकाळी उठला ना असं पण माझ्या घशातून खूप जोरात आवाज निघत नाही, ते कसं आपण झोपलेले याच्यात असतोय. पण आता डबा वगैरे बनवायचा आणि थोडंसं टायमिंग लेट झालं आहे आता दिदीचा, आठला इथून निघायचं असते, म्हणून मी पण थोडीशी आता पावणे सहापर्यंत उठायला लागले. तर चला चहा घेते आणि आवरायला घेते लगेच. दीदीला बनवायचे पोहे, पोहे भिजून ठेवले मी अगोदरच. असे बघा चाळणीवर नळाखाली पकडले ना, स्वच्छ चांगले धुवून पण जातात आणि चांगले छान भिजतात पण. असं फक्त दिदी दिदी पप्पाला आवडतच नाही ते, साहेबांना आवडतच नाही पोहे, पण थोडेसे देईन, माझा उपवास आहे. आता हे बनवायला घेते. आणि जी कुरडई मी पाण्यात घालून ठेवली बघा, अशी निथळायला ठेवली. आता चाळण इकडे अडकली, अशी पाणी निथळून जाईल म्हणून अशी ठेवली खिसणीमध्ये बघा. चला आता कांदा कापायला घेते. बघा पोहे बनवायला घेईल म्हटले आणि सिलेंडर संपलाय. आता दुसरं लावेल तेव्हा.
तर आता घेते पोहे बनवायला. बघा पोहे अशी मी झाकून ठेवलेले, झाकून ठेवले ते जरा सॉफ्ट असतात. हा भाजीसाठी कांदा बारीक कापलाय आणि पोह्यांसाठी थोडासा जाड अगोदर काढून घेतलाय. तीन मिरच्या कापल्यात, थोडासा कढीपत्ता घेतला इथे थोडासाच. दीदीला शेंगदाणे अजिबात आवडत नाही पोह्यामध्ये, म्हणून शेंगदाणे नाही. आणि यश तर नाही आता खायला, त्याला भरपूर शेंगदाणे लागतात. मोहरी टाकली, जिरं, मिरची आणि कांदा, कढीपत्ता कांदा संगतीच टाकून देते. कांदा परतलाय, इथे थोडीशी हळद, अंदाजाने चमच्याभर मीठ मिक्स करून एक मिनिटभर झाकण, गॅस बारीक ठेवलाय. हे बघा एक वाफ आणली फक्त थोडीशी दोन मिनिटासाठी. आणि इथे थोडीशी कोथिंबीर घालते, मग जराशी एकदम थोडीशी साखर. चला आता तिला मी पहिले गरम गरम खायला देते आणि मग भाजी बनवते. असे पोहे, हे किसलेलं खोबरं वरतून लिंबू आणि शेव वगैरे काही तिला आवडत नाही तिला. हे तिला नाश्ता सकाळचा. पोहे काढून घेतले, तीच कढई ठेवली. पटकन आता तेल टाकते. आज पोहे आणि ही भाजी सेमच दिसणार आहे, एकसारखेच, काही फरक नाही. मोहरी टाकली, जिरं, लसूण चेचून ठेवलाय, मिरची कापून ठेवली, थोडंसं कढीपत्ता, सगळं संगतीच टाकून देते. कोथिंबीर नंतर टाकणार आहे. जरा मोहरी तडतडू देते. थोडंसं मीठ टाकते ते, थोडंसं म्हणजे अंदाजाने एक चमचाभर. पटकन कांदा परतेल म्हणून एक मिनिट अर्धा चमचा हळद घातली आणि कापून ठेवलेली कोथिंबीर. कुरडई मी तासभर भिजत घातलेली पाण्यामध्ये आणि नंतर ती नितळून ठेवली. मीठ मी कांदा परतायला घातलाय अगोदर, जरा थोडंसं अर्धा चमच्याभर मीठ घातलंय. ते बघा एक मिनिट भरासाठी मी वाफ काढली फक्त. हे झाली एकदम मऊ अशी कुरडईची भाजी तयार. एकदम थोडी कडक जर ठेवले भिजताना तर वातड होते ते खाऊपर्यंत. आता दुपारी खाणार ते डबा, मग तोपर्यंत अशी नरमच्या नरम राहणार. बघा आता हे काढून घेते आणि चपात्या करायला घेते. हा झालं दिदीचा डबा तयार. बघा आता दिदीचं झालंय तयार करून दिलंय. बॉटल पहिलीच भरून ठेवलेली. आता हे देते आणि बाकीच्या राहिलेल्या चपात्या करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर ताई ना आता माझ्या चपात्या वगैरे सगळं करून झालेत. जे राहिलेले चपात्या वगैरे आणि काही काही काम होतं किचनवर थोडंसं क्लीन करून घेतलं. पावणे नऊला पाच कमीत आता. आता यानंतर देवपूजा, अंथरुणाचा पसारा इकडे कपाटात ठेवायला सगळं करून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. काय रेसिपी बनते किंवा काय कुठलं रे रुटीन असते त्याबरोबर भेटते तुम्हाला. तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर ताईंना आता माझी देवपूजा झाली, पण झाली कधी बघा आता सव्वा दहा झाले, पण दहा वाजता झाले. कुकर वगैरे लावून ठेवलं तिकडे. इकडचे सगळे क्लिनिंग लवकर करून घेतली. पावणे नऊपर्यंत बाकीचं आवरलेलं बऱ्यापैकी. साहेब गेले, त्यांचा नाश्ता वगैरे झाला, त्यांच्यावर मी पण आज काय खाल्लं, केळी आणि थोडे काजू बदाम खाल्ले, थोडंसं दूध घेतलं, एक केळी खाल्ली, दोन तीन काजू बदाम आणि दूध, अर्धा ग्लास दूध घेतलं. उपवास आहे आज. तर ठीक आहे बघा देवपूजा वगैरे सगळं झालं आहे आपलं, सगळं क्लीन करून घेतलं, कुठेच काही पसारा नाही ठेवला आहे. आता त्या येऊन फक्त झाडू मारतील पुन्हा एकदा. हे व्यासपीठ मी वाचन करायला घेतलं, वरती ठेवलं आहे. आता एक आपले ते ना एक आपल्याकडे राहायची, ती आता खाली फर्स्ट फ्लोअरला राहायला गेली. तिने मला चिक्की आणली, तिची मम्मी गावावरून आली, चिक्की आणली, मी साहेबांना काढून दिली थोडीशी. छान आहे पण मस्त आहे. हे बघा सगळं क्लीन केलं आहे तिकडे सगळं. हे बेडशीट बरोबर नाही, आता उद्या बदलणार आहे. हे ना असं फोल्ड होतं आहे. लाटणं पोळपाट वगैरे मी सगळं धुवून ठेवलं आहे. झाडांना पाणी तर सकाळीच घातलं आहे सगळं. बाकीचं आता त्यांची मला कमेंट होती की वाटण दाखवा, वाटणाची रेसिपी, तर मी ब बऱ्याच वेळा दाखवलेले, पण आता पुन्हा दाखवेल. पण आज सोमवारी आज जायचे बाजारात. मग आता पटकन एक थोडंसं जेवढं भाजी लागते तेवढं वाटण बनवते आणि आरामात उद्या मग उद्या किंवा परवा वाटणाची रेसिपी देते. मला देवपूजा दाखवायची राहिलेली. हे बघा आता अशी आज सोमवारची आपली देवपूजा झाली.
सगळे कलरचे फुलं होते. महाराजांना पण चांगली आंघोळ घातली, वस्त्र बदलले. आज सोमवार आणि गुरुवार, मग त्यांना अभिषेक करते. पुन्हा ह्या कुकरला लावलेत बघा आणि चांगलं पाच शिट्या करून घेतल्या. त्यात एकच झाली, पाच शिट्या करून घेतल्या तर बघा चांगलं झालं. असं मऊ शिजलं एकदम राजमा, छान शिजायला पाहिजे. त्याचं वाटण करते मी. हे बघा सुकं खोबरं घेतलंय, जाड जाड कापून घेतलंय फटाफट. कांदा अवघडधोबडच कापलाय, एक मोठा कांदा एक छोटा घेतलाय, एक टमाटा घेतलाय, थोडा लसूण अद्रक, एक टमाटा कापून घेतलाय, कोथिंबीरच्या काड्या. आता हे सगळं मी पहिलं खोबरं वगैरे भाजून घेते, नंतर डिटेलमध्ये मी माझं वाटण दाखवेल. पण आता फक्त राजम्यासाठी बनवायचं म्हणून खोबरं बघा एकदम असं लालसर झालंय. हे लसूण अद्रक घालते यामध्ये आणि कोथिंबीरच्या काड्या त्यामध्ये घालते दोन चमचे भर तेल. भाजी कुठली असू दे मी तेलाचा वापर करते. गॅस कमी ठेवा नाही तर मग उडतं पटापट ते. मला काही म्हणून माझं चाललंय फास्टमध्ये, बघा उडतात असे ते, फास्ट गॅस असेल ना तर उडतात. खोबरं काढून घेतलं आणि कांदा परतवते मी. राजमा शिजायला पण मीठ घातलेलं आहे आणि कांदा परतायला पण थोडंसं मीठ घालते, पटकन परतेल म्हणून. याला काय खूप काळा किंवा लाल नाही करायचं आहे, मला फक्त थोडं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये टमाटा घालते परतायला, फक्त थोडंसं मऊ करून घेते, जास्त नाही परतवायचं, थोडं मऊ झालं पाहिजे फक्त. या जाळ्यांना यांना असं झोप पडलंय बघा, असं म्हणतात ना, तर हे टाईट करायसाठी काढल्यात पुन्हा आता बनवलेले, यांना असा झोळ पडलाय. मग ते काय होतं एकाला एक लागतात. हे उंदीर मामा घरात नाही यावं म्हणून लावले जाळ्या बघा. या असं झोक असं टाईट करायचे त्यांना. या सगळ्या इथल्या आहेत त्या, त्यांचं चाललंय काम काढायचं. हे बघा बघा असं मऊ करून घेतलंय मी थोडंसं. आता ते जरासं तेल घालते, एकदम थोडंसं तेल, जास्त नाही, एकदम थोडंसं. मीठ घातलेलं आहे कांदा परतवताना, पटकन मऊ झालंय कांदा टमाटा लगेच. आता हे काढून घेते फोडणीला. तोपर्यंत मी कांदा आणि थोडीशी कोथिंबीर कापून ठेवली. आता बघा हे थंड झाले आणि इकडे तीच कढई पुन्हा गरम व्हायला ठेवली. चार पाच पदार्थ झाले एकाच कढईमध्ये. हे थंड झालं त्याला पटकन बारीक करून घेते मी. पाणी घालून चांगलं बारीक करणार आहे, एकदम अशी चांगली पेस्ट झाली पाहिजे. सगळं वाटण असं काढून घेतले मी एकत्र, हे टमाटा कांदा आणि खोबरं वगैरे. पहिले तर आता बाकी काय कुठली फोडणी नाही घालायची. तेल थोडंसं घातलंय, कढई तापलेली, कांदा घालते.
वाटण तर परतलेलाच आहे, पण थोडंसं पुन्हा यामध्ये बघा, यात आणि मी दुसरं काहीच घातलं नाही, फक्त कांदा परतवलाय आणि वाटण. थोडं जास्त वाटलं तर काढून ठेवणार, म्हणून पहिले परतून घेते. कोथिंबीर आता वरतून टाकते. वाटण चांगलं परतलंय. आता हे चांगलं परतलं कसं कळतं हे बघा, हे पटकन लगेच कढाई सोडतं. असं पाणी जर असेल तर कढईला चिकटून बसतं. बघा लगेच कढई सुटते. आता यामध्येच मी घालते एकदम थोडीशी हळद. मी कुठल्याही लाल भाजीला, जे रसेदार भाजी त्याला जास्त हळद घालत नाही, एकदम थोडीशी. आणि जरा एक चमचाभर धना पावडर घातली. काश्मीरी इथे एक चमचा भरून घातली. हे आपलं घरचं तुम्हाला माहिती आहे काळा मसाला केलेला आहे आणि आता पुन्हा करणार आहे. काळा मसाला एक चमचा घातलाय आणि आपलं घरचं तिखट दोन चमचे भरून घातले. हे चांगलं मिक्स करून घेते, पण मिक्स करताना अगदी थोडंसं पाणी घालते इथं, चमचाभर पाणी. इथे पुन्हा थोडंसं मीठ घालते. हे बघा अर्धा चमचा मीठ घातलं इथे. पुन्हा परतून घेतलं, कढई लागू नाही द्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. बघा मसाला एक जीव झाले पाहिजे वाटणामध्ये. आणि हा एव्हरेस्टचा गरम मसाला मी थोडासा घातला, अर्धा चमचाभर. इथे पुन्हा थोडंसं पाणी घालते. आम्ही राजमा शिजून ठेवलाय, तुम्हाला दाखवला. पाच ते सहा शिट्ट्या केल्या बघा, एकदम भारी शिजलाय. आता हा टाकते यामध्ये. स्टीलच्या कुकरमध्ये लावले, तुम्हाला सांगितलं, त्याचा वाल उडाला बघा. हे टाकलं राजमा. मला वाटलं वाटण जास्त होईल, काढून ठेवावं लागेल, पण नाही काढलं मी, कारण ते अशी राजमा खूप पातळ चांगलं लागत नाही, घट्टच पाहिजे. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी, हे गरमच पाणी करून ठेवलेलं होतं मी, पण काय त्याची जास्त गरज पडली नाही. चांगली एक उकळी होती ते याला. हे बघा आता कपडे वगैरे टाकूपर्यंत भाजी एकदम छान अशी उकळली. खूप तेल नाही दिसणार, कारण ही याची आवडती भाजी, याच्यावर जास्त तेल नाही दिसणार. बाकीचे जे आम्ही खातो त्यावर थोडं तरी तेल दिसतंय. हे बघा राजमा आणि वाटण एकदम असं एकसारखं मिक्स झालंय, पातळ नाही, इकडे तिकडे नाही होतंय. आता हे काढून घेते टोपामध्ये. आणि ताई आल्या तर ताईला चहा बनवून देते. उशीर येतो ते तर चहा नव्हत्या पित.
एक ताई मला काल विचारत होती, कमेंट आली मला सकाळी आज की तुम्ही सगळं काम करताय, मग कामावाल्या मावशी येऊन काय काम करताय? तर हे बघा, कामावाल्या मावशी येतात, झाडू मारतात पहिला. मी भले मारलेला असू दे, पण ते रोज पहिले झाडू मारून घेतात, फरशी पुसतात, भांडे घासतात आणि किचन धुतात. तर ताईंना एवढं काम आहे. टोपामध्ये भाजी काढून ठेवली इकडे अशी. आणि ताई आणि मी, ताईच्या निमित्ताने मला थोडासा चहा घ्यायला भेटतो. चांगला मस्त अद्रक घालून बनवलाय. ताईंना जास्त देते आणि मी एकदम थोडा घेत असते नावाला फक्त. हा माझा असतो, दिसत पण नाही. आणि हा ताईंना देते. घ्या. हे बघा, आता खूप दिवसांनी मी कोशिंबीरची रेसिपी देते तुम्हाला. आता कोशिंबीर बनवायसाठी बघा, दह्याची कोशिंबीर करायची. एक काकडी, एक बीट घेतलंय, एक टमाटा आणि दोन कांदे घेतलेत. सालं काढून हे सगळं धुवून घेतलंय. आणि आता काकडीचे पण असे वरचे सालं काढून घेते. हे सगळं मी असं कांदा टमाटा चांगला चॉपरला बारीक करून घेते, कारण जाड जाड राहिला तर बरोबर वाटत नाही. पहिला कांदा फिरवते, नंतर टमाटा घालते. आता कांदा टमाटा मी असंही करून घेतला, पण विसरले. हे बघा, मी याने ना असं खिसून घेते, काकडी आणि बीट आहे ना, याने खिसून घेते असं. यशला कापलेलं आवडत नाही म्हणून असं खिसून घेते. आता बीट पण असंच करून घेते मी. हे बघा, हे गोकुळचं दही आहे. आपलं दूध पण गोकुळचं असतं, स्पेशल स्पेशल दूध असतं गोकुळचं. आणि हे दही पण गोकुळचं खूप छान असते. यशला घरचं दही अजिबात आवडत नाही, विकतचेच दह्याची कोशिंबीर बनवायला लागते. अर्धा घेते, एक पिशवीमध्ये दोन वेळा मी कोशिंबीर करते त्याला. काय नाही राहू देत, चांगलं फेटून घेते हे. आणि ही जिरा पावडर, हे भाजून, जिरे भाजून मी याची पावडर करून ठेवलेली. दोन चमचे जिरा पावडर घातली, चवीला थोडंसं मीठ. आणि बघा, काकडी, बीट, कांदा, टमाटा हे आणि हे दोन मिरच्या जे आहे मी बघा असे तुकडे करून टाकते. याचा थोडं तिखट फ्लेवर त्यात उतरतो आणि नंतर मी काढून घेते जेवायला देताना यशला. हे सगळं आता मिक्स करून घेते मी यामध्ये. मी पहिले खूप वेळा दाखवलेली कोशिंबीरची रेसिपी, पण आता बरेच दिवस झाले दाखवलेले नाहीये, म्हणून मग चांगलं मिक्स करून घ्यायचंय. बघा, सगळं असं छान मिक्स केलंय. कोथिंबीर वगैरे नाही घालत वरतो मी, आणि कुठला तडका पण नाही, फक्त असंच प्लेन. हे दोन वेळेला यश संपून टाकतोय, सकाळ आणि संध्याकाळला दोन वेळेला संपून टाकतोय. हे बघा, आता इथे झाली राजमा तुम्हाला दाखवला, कोशिंबीर, भात आणि ही कुरड्याची भाजी दीदीला बनवली होती. मला साबुदाणा भिजून ठेवलाय, बटाटे उकडलेले, ते आता आल्यावर बनवेल. पहिले बाजारात जाऊन येते, चपाती वगैरे तर यश घेईन जेवायला. ताट काढून ठेवलं, ठीक आहे, ओके.
नहीं नहीं, जनरल से आ रहे हैं, बहुत भीड़ है.
चलो ठीक है, आ जाएगा, सीट मिल जाएगा, झांसी तक मिल जाएगा.
जय सियाराम, जय सियाराम.
नाही, म्हणून मी पाठवलं कारण तो
तर आलीत मी आता बाजारातून. दीड वाजलं बघा, बरोबर एक तास. साडेबाराला गेले, दीड वाजता आले. एक तास पूर्ण जातो कारण गर्दी खूप असते. तर चला ताईंनो, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. साबुदाणे रेसिपी काही देत नाही का, खूप वेळा दिली, दोन दिवसाला आपल्याकडे साबुदाणे बनतात. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.